विट नेघे ऐसें रांधा । जेणें बाधा उपजेना। तरीच ते गोड राहे निरे पाहे स्वयंभ। आणिका गुणा पोटी वाव दावी भाव आपुला। तुका म्हणे शुद्ध जाती ते मागुती परतेना। ज्याचा कंटाळा येणार नाही किंवा जे पोटाला बाधणार नाही असे अन्न शिजवावे तरच ते गोड वाटेल आणि पचेल सुद्धा. असे रसदार, चविष्ट, पाचक अन्न पोटात गेले तर ते आपल्याला शरीरावर प्रभाव दाखवेल. तुकाराम महाराज म्हणतात, असे शुद्ध अन्न सेवन केल्याने, असे शुद्ध अन्न खाल्ल्याने शुद्ध भाव, शुद्ध चित्त निर्माण होते. म्हणजे कर्म असे करावे की जे चांगले असेल आणि आपण केलेल्या कर्माचे फळ आपल्याला चांगले मिळेल आणि दुसऱ्यालाही त्याचा फायदा होईल असेच आपण कर्म करावे, चांगले कर्म करत राहावे.